मी जे भाषण केलं त्या भाषणाला मी उत्तर देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं माझ्या त्या स्टेटमेंटचा विपर्यास करण्यात आला. इचलकरंजी पाकव्याप्त काश्मीर असं वक्तव्य मी केलेलं नाही. मी त्या इलेक्शनमध्ये तिथले निवडून आलेले खासदार मी जे भाषण केलं त्या भाषणाला मी उत्तर देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं माझ्या त्या स्टेटमेंटचा विपर्यास करण्यात आला. तसं नाही आहे. माझं संपूर्ण भाषण जर आपण बघितलं तर त्या संपूर्ण भाषणाचा जो कॉन्टॅक्ट आहे, जो कंटेंट आहे, तो कंटेंट तिथं अत्यंत चुरशीची निवडणूक झाली. अनेक एलिमेंट्स धैर्यशील मानेंना पाडण्यासाठी सज्ज होते. तशाही टेन्शनच्या परिस्थितीमध्ये धैर्यशील माने निवडून आले. या कॉन्टॅक्टमध्ये मी केलेलं ते स्टेटमेंट आहे. त्याचा कुठलाही विपर्यास कोणी करू नये अशा प्रकारचं मी स्टेटमेंट यापूर्वी दिले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.